ज्या क्षेत्रात आपण काम करतो, ज्यामुळे आपल्या आयुष्याला कलाटणी मिळते, मग तो व्यवसाय असो की नोकरी अथवा कला साहित्य, प्रत्येकाला त्या क्षेत्राचा अभिमान असतो. अशाच छायाचित्रकार व्यवसायातील जुळ्या शहरातील फोटोग्राफरांनी 19 ऑगस्ट रोजी जागतिक छायाचित्र दिवसावर कॅमेऱ्याचे पूजन करत दिंडी व बाईक रॅली काढत हा दिवस संपन्न केला. आजच्या युगात फोटोग्राफर फोटो काढण्यासाठी एकापेक्षा अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात. याच तंत्रज्ञानाच्या माध्यमातून छायाचित्रकारांनी क्लिक केलेले फोटो अनेकांच्या जीवनात आनंदी आठवण म्हणून ठेवल्या जाते. स्थानिक न्यू मेळघाट फोटोग्राफर व व्हिडिओग्राफर असोसिएशनच्या वतीने जागतिक छायाचित्र दिनावर सकाळी 8:30 वाजता 19 ऑगस्ट रोजी गांधी पूल, achalpur येथून भव्य बाईक रॅली काढून या रॅलीचा समारोप जयस्तंभ चौक येथील शिवतीर्थावर कॅमेराचे पूजन करत दिंडी काढण्यात आली. त्यानंतर अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन अध्यक्ष दर्शन ज्योती, उपाध्यक्ष संदीप शेंद्रे, सचिव वैभव मंडळे व इतर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचा समारोप टिळक चौक येथे करण्यात आला. यावेळी सर्व फोटोग्राफर पांढऱ्या शुभ्र पोशाखात एकत्रित झाले होते. सानू खान सह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.